घटनेत पाहिलं तर जी सर्व सभा खेळीमयत होत होती परंतु अचानक सभेमध्ये गोंधळ झाला नक्की या गोंधळाचं काय कारण असावं याबाबत आपण काय सांगतो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची ही जी आजची वार्षिक सर्वसाधारण सभा होती ती खेळीमेळीच्या वातावरणातच पार पडत असताना काही विघ्न संतुष्टी जे लोक होती ती ज्यांना कारखान्याचे हित पाहत नाहीत अशा लोकांनी काही अडचणी आणण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे त्यांचा आरोप आहे की शेतकरी तिथं नव्हते एकूणच जातो अरे असं आहे कुणी आरोप केला आहे मला माहित नाही परंतु अहवाल जो होतो त्याला संचालक मंडळाची मीटिंग होते संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये याचं सगळ्याचं वाचन होतं कुठलीही गोष्ट संचालक मंडळाच्या मध्ये ठरल्यानंतर त्याची वार्षिक सर्वसाधारण सभेपुढे पुढे ती मांडली जाते त्यामुळं शेत संचालक मंडळ ठरवतात ना हे सगळं आणि शेतकऱ्यांना त्यावेळेस मुभा असते शेतकऱ्यांकडे सगळा अजेंडा पोहोचलेला असतो सगळा अहवाल गेलेला आहे त्याच्यावर शेतकऱ्यांनी जे काही सभासद आहेत त्यांनी त्याच्यावर अभ्यास करून त्यांचं काही म्हणणं असेल तर ते कारखान्याकडे सात दिवस चौदा दिवस अगोदर द्यायचं असतं अशा पद्धतीने एकही कुणाची सूचना किंवा कुणाची तक्रार किंवा काहीही कारखान्याकडे प्राप्त झालेली नाही जाणून बुजून वाद केला गेलेला आहे किंवा काही कारण आहे त्याच्यामुळे हा वाक नाही वादाचा काय विशेष नाही वाद काय आहे वाद असा आहे की मी गेले वीस गावा, ते पंचवीस दिवस तालुक्याच्या सगळ्या गावागावांमध्ये फिरतो सगळ्या गावांमध्ये शेतकरी असतील गावकरी असतील सगळ्या उत्साहाने कारखान्याला जे प्रथम पारितोषिक मिळालं त्याचं आमचा सत्कार करतायत बत्तीसशे रुपयाचा भाव जो जाहीर केलेला आहे त्याचं सुद्धा स्वागत करतायत सगळे लोक आणि त्यामुळं वादाचा काही विषय नाही सगळी शेतकरी असे सगळे तालुक्या तालुक्यामध्ये खुश आहे असं कोणाचंही काही म्हणणं नाही शेतकऱ्यांचं की आम्हाला वादार भाव वाढून पाहिजे आता बाजार भाव वाढून पाहिजे मिळालं तर कोण कुणाला नकोय परंतु वस्तुस्थिती जी आहे ती सगळ्यांना माहिती आहे असा आरोप केला जातोय की कारखाना हा भाव जास्त वाढून देऊ शकत होता परंतु काही कारणास्तव कारखान्याने हा जाऊन भाव वाढत गेलेला नाही याबाबत विरोधकांनी असा आरोप केला की आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन याबाबत सर्व शेतकऱ्यांना माहिती देणार आहोत आता असं आहे मी तुम्हाला सांगितलं माझ्या भाषणात पण सांगितलं काल शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांचा सुद्धा माझा फोन झाला तर त्यांना प्रभाकर बांगरनी सांगितलं होतं पस्तीसशे रुपयाचा भाव पाहिजे त्यांना देता येत नाही आमच्याकडं जो काही आणि आहे समजा अहवालामध्ये जे काही प्रॉफिट झालेला आहे तो समोर दिसतो आणि तो समोर लपून काय करायचंय शेवटी हा काय आमच्या घरी घेऊन आहे का पैसा शेवटी तो शेतकऱ्याचाच कारखाना आहे शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्यालाच देणार शेवटी बत्तीसशे रुपये आपल्याला विना कापायचे नव्हते ठराव झाला संचालक मंडळामध्ये नाही कापले आपण बत्तीसशेच्या दोनशे बत्तीसशे रुपयाचा भाव विना कपात जाहीर केला हो असं आहे की आपल्याकडं भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये आतापर्यंत कुणालाही कधी अटकाव केलेला नाही किंवा आपण काही इतर कारखान्यांसारखी परिस्थिती नाही का आपण पाच दाखवा आणि आत आतमध्ये सोडा परंतु येतात ते सर्व शेतकरीच येतात भीमाशंकर कारखान्यामध्ये आणि फक्त आता आपलं आज काही चाललं नसेल किंवा आपल्याला काही बोलता येत नाही याचा ह्या झालेला हिरमोर त्यामुळं असं वातावरण तयार करायचा प्रयत्न आहे बाकी सगळे काही शेतकरीच होते अशा पद्धतीने जर होत असेल सभेची तुमचा दिशा काय सभा घेतली जायचं नाही नाही गोंधळ व्हायचं काही कारणच नाही तर कुणी कुणी गोंधळ केला गोंधळ म्हणजे काही ठराविक जे लोक आहेत त्यांना फक्त सौंग लोकप्रियतेसाठी आपलं महत्व वाढवण्यासाठी हे सगळं करायचं होतं शेतकरी सगळे व्यवस्थित होते कुणाला तरी भडकून द्यायचं एवढंच त्या लोकांचं काम होतं बाकी सगळी जनता असेल शेतकरी असेल यांना कुणालाही भडकवण्यामध्ये किंवा वातावरण प्राप्त करण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता सहकारी संस्थेची सभा होती त्याच्यामध्ये राजकीय पक्षाच्या घोषणा देण्यात आल्या सहकारी संस्थेच्या मीटिंगमध्ये अशा पद्धतीने घोषणा देता येत नाही असं विरोधकांनी आरोप केलाय नाही नाही असं आहे शेवटी या तालुक्याचे नेतृत्व मान्य नामदार दिलीपरावसे पाटील साहेब करतात वळसे पाटील साहेब का साधा नाही ना, ना हो ते शेवटी राजकीय माणूसच आहे शेवटी त्यांची एंट्री झाली एंट्री झाल्यावर लोकांनी टाळ्या वाजवल्या साहेबांच्या बद्दल घोषणा दिल्या त्याच्यात वावग काय साहेबांच्या बद्दल असलेलं प्रेम आहे लोकांचं त्याच्यात राजकीय थोडंच आहे काय त्यांच्याच अनुषंगाने प्रश्न आहे की जी जाहिरातीची बॅनर्स आहे ते वाटले गेली त्याच्यावर आक्षेप आढळतो साहेबांचा फोटो आणि त्याच्यावर एक स्टिकर वाटण्यात आले काय काय स्टिकर आहे ते जाहिरात केली गेली पुढच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्या अहवालामध्ये जाहिरात केल्याचं त्यांनी म्हणतात काय नाही याचा आवाज ना शरद पवार पवारांचा याच्यामध्ये फोटो नाही थांबा थांबत थांबत थांबा थांबत पवार साहेबांचा फोटो आहे यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो आहे आमदार दिलीप वळसे पाटील यांची जाहिरात केली गेल्याचं एक पत्रक वाटलं गेलं कुठलं पत्रक वाटलं गेले त्यांनी दाखवलं कुठे दाखवा काही नाही पत्रक वित्रक काहीच वाटलेलं आवाला अहवाल तर असेल तर कुठलं पत्रक आहे पत्र कळूत ना हे हा अहवाल आहे हा अहवाल वाटलेला आहे काय पत्रक असेल तर तुम्ही पत्रकार परिषदेत विचारताय ना मग दाखवा ना ते पत्रक काय आहे चुकीचं आहे दिशाभूल करायचं काम करतात अहवाल त्यांचा कार्य अहवाल आहे त्याचा आणि कारखान्याच्या या अहवालाचा काही संबंध नाही तो वेगळा आहे नाही नाही तो कार्य अहवाल कुठलाच नाही कार्य अहवाल नाही नाही कुठलाही कुठलाही कारखाना एक पुस्तिका दिलेली आपण ती पुस्तिका मी स्वतः लिहिलेली पुस्तिका आहे चेअरमन म्हणून आणि त्याच्यामध्ये आपण जो कारखान्याचा आलेख वाढत गेलेला आहे त्याची ती पुस्तिका आहे आपण तीनच गोष्टी दिलेल्या आहेत हा आव्हान आणि ते एक पुस्तिका नाही नाही ती पुस्तिका जी आहे ती कारखान्याच्या प्रगतीच्या अहवालाची आहे आणि आपण अशा हा पायावर नाही आणि त्याच्यामध्ये असे कुणाचेही आपण फोटो छापले इतर कोणाचे फोटो नाहीत साहेबांचा सा फोटो आहे आणि वरती मी मी ती पुस्तिका लिहिली असेल माझा फोटो आहे बाकी कोणाचे फोटो नाहीत अशा पद्धतीचे स्टिकर त्यांनी दाखवून म्हटले की हा प्रचाराचा सरकारी याच्यामध्ये कारखानच्या सरमध्ये अशा प्रकारचे पुस्तकामध्ये स्टिकर वाटण्यात आले नाही स्टिकर काय स्टिकर हे कुणाचे ते तर स्टिकरचा काय विषय अहवालामध्ये दाखवून नाही नाही अहवालामध्ये आम्ही कुठले स्टिकर वाटलेले नाही आता त्यांना स्टिकर मिळाले असतील तर ते दाखवत असतील वार्षिक सभा गाजवायची म्हणून पुढच्या दाराने आले आणि जाताना मात्र पोलीस बंद मागच्या दारातून बाहेर पडावं लागलं हा आता त्यांनी आत्मपरीक्षण आणि ताज्या घडामोडींसाठी